Viraj, will you read these words? Yes, let's see. हां, first one.
Open, walk, snap, needed, wanted, played.
Very good, nice Viraj, good boy. आता बघा, याच्यामध्ये विराजनी काय केलं की पहिल्यामध्ये ड असं प्रोनाऊन्सिएशन केलं ईडीचं, दुसऱ्यामध्ये ट walked, इथं स्नॅप्ट ट असं प्रोनाऊन्सिएशन केलं, इथं मात्र नीडेड, इथं वॉन्टेड आणि इथं प्लेड. म्हणजे बघा, सफिक्स मात्र एकच आहे ईडी, पण प्रोनाऊन्सिएशन मात्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. असं का? तर हे समजून घेण्यासाठी बघा, मी आता काही ट्रिक्स देणार आहे, पण त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, ज्यांना हे शिकायचं त्यांना मदत होईल. आता बघा, जर त्या सफिक्सच्या अगोदर प, त्याचबरोबर फ, क किंवा काही वेळेला OUGH ज्याचं प्रोनाऊन्सिएशन फ असं होत असतं, किंवा SH, हे जर तुम्हाला ह्या ईडीच्या अगोदर असे साऊंड्स दिसले तर त्याचा उच्चार तुम्हाला काय करायचा आहे? ट. फॉर एक्झाम्पल walked, laughed किंवा स्नॅप्ट. इथे काय केलं आपण? ट प्रोनाऊन्सिएशन केलं. आता इथं मात्र काय करतोय बघा आपण, नीडेड किंवा वॉन्टेड. आता इथं असं का झालं? जर ह्या ईडीच्या अगोदर टी किंवा डी जर तुम्हाला दिसलं तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होणार आहे? एड, वॉन्टेड किंवा नीडेड. म्हणजे जर ट किंवा ड नंतर ईडी आला तर त्याचा उच्चार काय होणार आहे बघा, एड किंवा प्रॉपर काही वेळेला ईड असं सुद्धा प्रोनाऊन्सिएशन केलं जातं, वॉन्टेड इन्स्टेड ऑफ वॉन्टेड. पण इथं अदर ठिकाणी मात्र बघा प्लेड, फक्त ड प्रोनाऊन्सिएशन होतं. ॲक्च्युली हे साऊंड जर असतील तर ट करायचं आहे, ते नसतील तर ड, आणि त्याच्याच बरोबर त्या ईडीच्या अगोदर टी किंवा डी जर आलं तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय करायचं आहे? एड किंवा एड. So wanted. So अशाच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या प्रोनाऊन्सिएशनच्या ट्रिक शिकत जाणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पुन्हा एकदा मी सांगते की या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच खूप साऱ्या ट्रिक्स तुम्हाला मिळतील. Thank you.